चोपडा तालुक्यातील खडगाव नजीक अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरचा सिनेमा स्टाईल पाठलाग करीत पकडण्याच्या प्रयत्नात असलेल्या प्रांत अधिकाऱ्यांच्या गाडीला उलटपक्षी धडक देत प्रांत अधिकाऱ्यांना जखमी करणाऱ्या मुजोर ट्रॅक्टर चालकासह मालकांवर पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला असून एकास ताब्यात घेण्यात आले आहे. गेल्या काही दिवसांपासून अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांची मुजोरी वाढली असून अधिकाऱ्यांच्या जीवावर बेतण्याची घटना वाढीस लागल्याने वेळीच आळा बसणे गरजेचे असल्याचे सर्वसामान्य जनतेतून बोलले जात आहे. याबाबत अधिक माहिती अशी की प्रांत अधिकारी एकनाथ दत्तात्रय भंगाळे हे आपल्या स्वतःच्या खाजगी वाहनाने एम एच वीस एफ वाय शून्य दोन सोळा पत्नी आणि मुलगी यांच्यासह जळगाव येथून जिल्हाधिकारी कार्यालयातील मीटिंग आटोपून दुपारी साडेतीन वाजता चोपडा येथे परत येत होते. तेव्हा खडगाव येथून जात असताना त्यांच्या निदर्शनास आले की अवैध वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर चालक वाळू भरलेल्या ट्रॉलीसह जात आहे. तेव्हा त्यांनी खडगाव येथील तलाठी गुलाबसिंग वहाऱ्या पावरा यांना वाहन पकडण्याचे सांगितले. त्यानुसार त्यांनी अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरचा पाठलाग करीत ट्रॅक्टर चालकास ट्रॅक्टर थांबवण्याचे सांगितले असता ट्रॅक्टर चालक राजेश विकास मालवे यांनी ट्रॅक्टर थांबवले नाही. उलट ट्रॅक्टर चालकाने राजेश विकास मालवे, राहणार खरक, तालुका चोपडा याने प्रांत अधिकाऱ्यांच्या वाहनाला धडक देऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी प्रांत अधिकारी एकनाथ दत्तात्रय भंगाळे यांच्या फिर्यादीवरून चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.